नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. इथे अंजली सगळ्यांना सांगत असते की ईश्वरीची आणि यांची भेट झालेली नाही, आज ती भेट होणार. खरंच या घराला दोन आदर्श व्यक्ती मिळाल्या, एक जावई आणि एक सून. त्यावेळेला मामा म्हणतात, हो खरंच ईश्वरी आणि हे कसे आहेत सगळ्यांना समजले. आणि हे सगळं ऐकल्यानंतर लगेचच इथे बोलू लागते, टोमणं मारायला सुरुवात करते. या घराला आदर्श जावई मिळाला, पण नशिबाने ह्या घराला आदर्श सुनबाई नाही मिळाली. बळजबरीची सुनबाई आपल्या घरात घुसली, कुठलीच हाऊस नाही, काही नाही, सगळं बळजबरीचं. त्यावेळेला ईश्वरीकडे सगळेजण पाहू लागतात. तिच्या चेहऱ्यावरचा काहीही हावभाव हालत नाही. वरतून वल्लवी मामी तिला काय काय टोमणे मारते. अंजली म्हणते, नाही गं मामी, खरंच ह्या घराला आदर्श सून आणि आदर्श जावई अशा दोन्ही गोष्टी मिळाल्या आहे. त्यामुळे ह्या घरात सुख शांती आनंद आनंद नांदतोय आणि ह्या दोघांमुळे तर हे घर आणखी परिपूर्ण झालं आहे असं कौतुक करत इथे अंजली स्वतःच्या नवऱ्याचं आणि ईश्वरीचं दोघे दोघांचंही कौतुक करत असते. ईश्वरी मात्र चेहरा फिरवून घेते आणि अंजली म्हणते, तू ना तुला बरं वाटत नाही तर मी तुझ्यासाठी चहा बनवला आहे, मस्त चहा घे, फ्रेश हो, असं म्हणत ती चहाचा कपात चहा गाळते आणि तो ईश्वरीला देऊ करते. वल्लवी तिच्याकडे पाहत असते आणि ईश्वरीच्या हाताचं अक्षरशः कापरं होऊ लागतं. तिला ते क्षण आठवतात जेव्हा अंजलीला कसं मी पायरीवरून ढकलून देत तिचा जीव घेईल असं इथे बोललेला राकेश, ते आठवून ती फारच संतापते. तिच्या हातातला कप अगदी हलू लागतो, तिला गरगरल्यासारखं होऊ लागतं. आणि मामा तिच्या हातातनं चहाचा कप घेतात आणि ती म्हणते, मला अजूनही बरं वाटत नाही, मी नंतर चहा घेते, आत्ता रूममध्ये जाते, असं म्हणत ती खोलीकडे पळत निघून जाते. अंजली विचारते काय झाले, तर तिला मामा म्हणू लागतात, अगं काही नाही, तिला अजून बरं वाटत नाही म्हणून, तू नको टेन्शन घेऊ, इथे आपण मस्त चहा पिऊया, असं म्हणत वल्लवी चहा प्यायला घेते. आणि आणि इथे ईश्वरीला खरंच खूप वाईट वाटत असतं, काय माणूस आहे, एकीकडे बायको त्याला किती जीव लावते आणि हा माणूस विश्वासघातकी आम्हाला तिकडे फसवत होता, किती जणांना त्याने असं केलं असेल म्हणून वाईट वाटत असतं. स्वतःची फसवणूक अशी होती या गोष्टीचंही तिला वाईट वाटत असतं. तिचा खरंच चेहरा उतरून गेलेला असतो. इकडे मात्र अर्णव जेव्हा तिच्यासमोर येतो तिला अक्षरशः लाज वाटत असते की अर्णवने तिच्यासाठी काय काय केलं, जबरदस्ती लग्न कर केलं, ते सगळं काही ते आठवत असते. त्या चहामध्ये त्याने ड्रॉप टाकले, त्याच्यानंतर तिला चक्कर आली, त्या गोष्टीतनं आमच्या दोघांना वाचवण्यासाठी इथे अर्णवने माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. तो माझ्यासाठी किती झटपटत होता, मला सांगण्याचा किती प्रयत्न करत होता आणि मी त्याला हिडीस पिडीस करत होते, वरतून काय काय मी त्याला बोलत होते, हे सगळे क्षण ती तिथे आठवत होती. आणि एक शब्दाने अर्णवने तिला कधी खरं सांगितलं नाही. जर सांगितलं असतं तर मी त्याचा एवढा तिरस्कार केला नसता. ह्या गोष्टीचंही तिला वाईट वाटत असतं. स्वतःलाच गिल्टी फील करून ती घेत असते आणि अर्णव तिला विचारत असतो, काय झाले, तू कसला विचार करतेस. त्यावेळी ती म्हणू लागते, मी तुमच्यासोबत किती वेळा वाईट वागले, तुम्हाला नवरा मानणार नाही अशा काय काय शब्दात मी तुमची हेटाळणी केली. ह्या गोष्टीने मला खरंच खूप वाईट वाटतं. माझ्यासारखी दुष्ट बाई ह्या जगात कोणी नसेल, मला कोणी माफही करू नये. पण तो म्हणतो, मी तुला कधीच माफ केले, तूही ज्या परिस्थितीत अडकली होती त्याच परिस्थितीत मी अडकलेलो होतो. इथे मला त्याने धमकी दिलेली होती की सात दिवसाच्या आत लावण्याशी लग्न करायचं आणि मला तिकडे लग्न करायला मोकळं करायचं, तू इकडे तुझं लग्न करायचं, तिकडे मी माझं लग्न करेल, माझ्या कामात अडथळा निर्माण करायचं नाही, अशा धमक्या त्याने मलाही दिलेल्या होत्या. त्याच्यामुळे मला इथे लावण्याशी लग्न करावं लागत होतं. पण मला तूही दिसत होती, मला तुला त्या नराधमाच्या तावडीत जाऊ द्यायचं नव्हतं, त्याच्यासाठी मी सारखा प्रयत्न करत होतो. ज्या वेळेला मला कळलं तो तुला बाहेर घेऊन गेलाय तर मी तिथे पोहोचलो. ह्या सगळ्या गोष्टीत तुम्ही मला किती मदत केली, मला किती सपोर्ट केला आणि मला काहीच कळलं नाही की तुम्ही माझ्यासाठी हे सगळं करताय. आणि मी तुम्हाला काय काय बोलत राहिली बोलत राहिली, तुमच्याशी किती वाईटपणाने वागत राहिली, किती काय काय बोलत होते तुम्हाला, आणि मला तुम्ही माफ करावं अशी माझी खरंच लायकीच नाही असं स्वतःला ती हिनवून घेते, स्वतःलाच काय काय बोलू लागते आणि स्वतःचाच तिरस्कार आता मला होत आहे असंही तिथे ईश ईश्वरी अर्णवला बोलते. आणि अर्णव तिला समजूत घालण्यासाठी म्हणू लागतो, असा विचार खरंच तू करू नको, उलटं गणूबाप्पामुळे आपण इथे सुखरूप आहोत. आता तू त्याच्या तावडीतनं मी तुला सोडवले, पण आता अंजलीताईमुळे आता सगळं अडकलं आहे. अंजलीताई बाळाला जन्म देणार, तिची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे इथे मला शांत राहावं लागत आहे, नाहीतर तिला सगळं सत्य सांगून आत्ता आपण सगळं काही फिनिश केलेलं असतं. त्या नराधमाला चांगली शिक्षा व्हायला हवी असं ईश्वरी आता म्हणू लागते. आणि त्या माणसाला कधीच मी माफ करू शकणार नाही असं झालं. मला त्या माणसाचा जीव घेऊ की काय करू, लवकरात लवकर त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी. आणि मला खरंच माझा हा चेहरा तुम्हाला दाखवा वाटत नाही, मला लाज वाटते तुमच्यासमोर माझा हा चेहरा घेऊन यायचा आहे. किती तोऱ्यात मी तुमच्याशी बोलत होते, तुमच्याशी वाईट वागत होते. अर्णव तिला समजत असतो की नको टेन्शन घेऊ तू इथे, आता शांतपणे झोप आणि सगळं काही विसरून जा. पण ती म्हणते मी विसरूच शकत नाही, तो माझ्या बाबांनाही मारण्याची धमकी देतोय आणि ही गोष्ट मी कशी विसरू, काय करू, मला खरंच खूप भीती वाटते, जर काही झालं तर. ह्या गोष्टीने तिच्या हातापायचं कापरं होत असतं. अर्णव त्या तिच्या हात हातात घेत तिला समजूत घालत, मी तुझ्यासोबत कायम असणार आणि तुला ह्या संकटात कधीही मोकळं एकटं सोडणार नाही, त्याच्यामुळे तू स्वतःला दोषी ठरवू नको आणि आता ह्या सगळ्या संकटावर आपण दोघांनी मिळून मात करायची असंच तिला समजवत असतो. इकडे ईश्वरीची आई दिवसभराच्या कामाची विचारपूस करत असते नम्रताला. नम्रताला सगळी हिशोबाची बा बा गोष्ट दिलेली असते. हिशोब करता करता ती म्हणते, आई आपली ऑर्डर जी कॅन्सल झाली ती बरं झालं एका व्यक्तीने घेतली, त्याने पैसे आपल्याला दिले, त्यामुळे आपलं होणारं नुकसान टळले. पण इथे ईश्वरीची आई म्हणते, खरंच आपल्याला पैशाची खूप गरज आहे, चणचण आहे, ती आपल्याला लवकरात लवकर भरवायची आहे, खूप मेहनतीने काम करावं लागेल. बाबांना या सगळ्या गोष्टीतनं काहीच कळायला नको आहे, त्यांना जर समजलं आपल्याकडे पैसे नाही आहे, आपण पैशाच्या टेन्शनमध्ये आहोत तर त्यांना वाईट वाटेल. तर नम्रता म्हणते त्यांना सगळं समजतं आहे, तुला काय वाटतं, ते फक्त हातपाय हलवू शकत नाही, पण त्यांना सगळ्या सम संवेदना सगळं काही समजतंय. इथे त्याच वेळेला ईश्वरीचा विषय निघतो आणि ईश्वरीचा फोन येतो. लगेचच ती म्हणते, बघ ईश्वरीचं नाव घेतलं आणि ईश्वरीचा फोन आला. मग ईश्वरी त्यांच्याशी बोलत असताना सांगू लागते की तुम्ही सगळेजण कसे आहात? तर ती तिच्या आवाजातला चढ उतार इथे तिच्या आईला जाणवतो. काय गं, काय झाले, तुझ्या आवाजात नेहमीसारखी खणखण नाही, काही टेन्शन आहे का, कोणी काही म्हणालं आहे का तुला, असं विचारत तिची आई काळजीने बोलू लागते. तर ती म्हणते, नाही गाई, काही नाही, दिवसभर मी दमली म्हणून माझा आवाज तुला असं येत असेल, बाकी मी एकदम मजेत आहे, मला सगळ्यांची आठवण येते, त्याच्यामुळे मी म्हटलं आज तुम्हाला फोन करावा.
त्याच वेळेला नम्रताशी बोलण्यासाठी तिची आई फोन स्पीकरवर टाकते.
मग इथे नम्रता ताई, आत्या काय करताय, बाबा कसे आहेत, बाबांशी बोलायचं का म्हटल्यावर ती म्हणते, नको मी नंतर बोलेल, बाबा झोपले नाही ना, तू नक्की ठीक आहेस ना, असं नम्रता थेट तिला विचारते.
मग दोघीजणी विचारपूस एकमेकींना करता, एवढ्या रात्री फोन केलाय, काही टेन्शनची बात तर.
तू एवढ्याच रात्रीचा फोन करत नाही. तर ती म्हणते, नाही गं, मला तुमच्या सगळ्यांची आठवण येत होती म्हणून व्हिडिओ म्हणून मी तुम्हाला फोन केला. मग तिला ते क्ष क्षण आठवतात जेव्हा बाबांना मारण्याची धमकी इथे राकेशने दिलेली असते आणि तोंड उघडायचं नाही हेही सांगितलेलं असतं. तिची होणारी कुचंबना तिला कोणालाही सांगता येत नाही, या गोष्टीचा तिला खेद असतो. ती हे सगळं लपवत तिचा कंठ दाटून येतो, तो ती दाबून परत पुन्हा एकदा त्यांच्याशी बोलू लागते. पण ती तुझ्या आवाजात काहीतरी प्रॉब्लेम आहे हे त्यांना तिला सांगावंसं वाटतं. मग ती म्हणते, नाही मला सगळ्यांची आठवण येते. मग नम्रता म्हणते, व्हिडिओ कॉल कर. तर ती म्हणते, नको, इथे सगळं अंधार आहे, सगळेजण झोपले, मी मोठी लाईट लावून बसले, ते सगळ्यांनाच कळेल की मी तुमच्याशी बोलते, आपण नंतर बोलूया ह्या विषयावरती, आणि मी एकदम मजेत आहे, तुझी जावई माझी खूप चांगली काळजी घेत आहे, असं इथे ईश्वरी सांगते. आणि मग फोन ठेवू का विचारू लागते. पण इथे नम्रता तिला वारंवार एकच गोष्ट विचारते, नक्की खरंच काही प्रॉब्लेम नाही, तुझ्या बोलण्यातनं तर मला वाटते काहीतरी आहे. तर ती म्हणते, नाही गं, सगळं व्यवस्थित आहे आणि हे माझी चांगली काळजी घेत आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुणीही माझं टेन्शन घेऊ नका, असं म्हणत फोन ठेवते. पण नम्रताला इथे काहीतरी प्रॉब्लेम असल्याचं जाणवत असतं. त्या दोघीही एकमेकींकडे पाहू लागतात आणि ईश्वरी रडत आहे हे पाहत तिथे राकेश तिच्या मागे मागे येऊन उभा राहिलेला असतो. नम्रता तिच्या आईला म्हणते, आई तुला मला जे जाणवते ते जाणवलं का? तर दोघीही म्हणतात, हो नक्कीच काहीतरी झालंय, पण आता काय करायचं, उद्या सकाळी सकाळी तिच्या घरी जाऊन आपण पाहूया. इथे ती रडत असते, तिला रडताना पाहून राकेश तिच्या जवळ रुमाल घेऊन जातो आणि तिला रुमाल देव करण्यासाठी हात पुढे करतो. ती त्या रुमालाकडे पाहते, तिला असं वाटतं अर्णव आलाय, पण ती जेव्हा नीट बघते तेव्हा तिला लक्षात येतं की राकेश आलाय. राकेशला पाहून ती घाबरून लगेच पळण्याचा प्रयत्न करू लागते आणि तो तिचा हात पकडून तिला थांबवत तिला सांगतो, हा घे रुमाल, कुठे चाललीस तू? तर ती म्हणते, माझा हात सोड, मला हात लावायचा नाही, लांब राहायचं माझ्यापासनं. तर तो म्हणतो, लांब कसं राहणार, आता आपण दोघंजण एकाच घरात राहतोय, एकाच ठिकाणी राहतोय, त्यामुळे आता आपल्याला जवळीकता साधायला सोपं होईल की नाही. तर इथे पुन्हा एकदा ती सांगू लागते की अंजलीताईसारख्या बा बाईला तुम्ही फसवताय, तुम्हाला लाज नाही वाटत? आणि मी इथे आरडाओरडा करेल मला जाऊ दिलं नाही तर. तर तो म्हणतो कर आरडाओरडा, मग आल्यावर सगळेजण तू काय सांगशील की मी तुला रुमाल देऊ करत होतो आणि तू माझ माझ्या नावाने आरडाओरडा करते, माझ्या बायकोला किती बरं वाटेल, तू रडत होती, तुला रुमाल दिला, मी किती काळजी करतो ह्या गोष्टींनी, तिला आनंदच होईल की मी सगळ्यांची मदत करतो, कुणाला अश्रू आले तर ते मी पुसतो, मी किती समाजसेवक आहे हे माझ्या बायकोला पहिल्यापासून माहिती आहे आणि तिला खरंच आनंद होईल मी तुझी मदत केली तर. त्यामुळे तू जो काही कांगाव करशील त्याचा काहीही उपयोग होणार नाही. सगळ्या गोष्टीत मी इतक्या परफेक्ट करून ठेवला आहे की सगळ्यांना मी चांगलाच वाटेल आणि स्वतःची तूच बदनामी करून घेशील की माझ्या गळ्यात पडत आहे. त्याच्यामुळे आता आरडाओरडा करायचं नाही, मी जसं सांगेल तसं करायचं. आणि आपल्याला इतका निवांत वेळ ह्या घरामध्ये मिळतो एकमेकांसोबत घालवायला, तर वेळ कशाला वाया घालवायचा? एकमेकांची जवळीकता साधत एकमेकांसोबत आपण आनंदाने राहू शकतो. कशी माझी ऑफर असं म्हटल्यानंतर हात पकडतो. ईश्वरी त्याला ठणकावून सांगते माझा स्पर्श करायचा नाही, माझ्यापासून दूर राहायचं. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की जेव्हा सगळेजण हॉलमध्ये असतात तिथे राकेश किचनमध्ये जातो आणि आज सो दसऱ्याचा दिवस, सोनं वाटण्याचा दिवस, पण मला सोनं वगैरे काही नको, सोन्यासारखी इंदोरी जिलेबी मला मिळाली तर मी ती मस्त आनंदाने माझ्या ओठांना स्पर्श करून खाईल, मला कसं बरं वाटेल माझी इंदोरी जिलेबी खाताना, त्या गोष्टीचा आनंद तू मला दे. अक्षरशः तू जर मला भरवली ना ती इंदोरी जिलेबी तर जास्तच आनंद होईल असं म्हणू लागते. त्यावेळेला ते ऐकल्यानंतर इथे ईश्वरीला खरंच किळसवाणं वाटत असतं ते सगळं बोलणं ऐकून आणि ती त्याला ठणकावून सांगत असते इथून बाहेर जायचं नाही तर तुझी काही खेर नाही. तर तो म्हणतो काय करशील, तुझ्यात दम आहे का काही करण्याचा. इथे आता ईश्वरी आणि अर्णव दोघंजण मिळून आरती करत असतात. आरती करताना अंजलीताई सांगू लागते की आज श्री शक्तीचा दिवस. त्यावेळेला अर्णव तिला म्हणतो हो, आणि ईश्वरी तू कधीच घाबरायचं नाही, आलेल्या परिस्थितीशी तोंड देऊन आपण दोघंजण लढायचं. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार हे दोघं मिळून बनवणार ते पाहायला आपल्याला सगळ्यांना आवडणार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू.